तर Varsha Kitchen चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी मस्तपैकी चमचमीत झणझणीत असा सोलापूर स्पेशल असा हा डाळ कांदा बनवलेला आहे तुरीच्या डाळीचा. तुरीची डाळीचा डाळ कांदा हा इतका भारी लागतो, इतका मस्त टेस्टी चवदार बनतो आणि तुरीची डाळसुद्धा हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी. तर ज्यावेळेस तुम्हाला भाजीला काही सुचलं नाही किंवा कमी वेळ असेल, अशा वेळेस झटकेपट काय बनवावं असं जर काही वाटत असेल तर हा तुरीच्या डाळीचा डाळ कांदा ना तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर त्यासाठी काय करायचे, एक अर्धी वाटी म्हणजे जितका पण आता डाळकांदा बनवायचा त्यानुसार ना डाळ भिजत ठेवायची. तर मी इथे 2 तास चांगले मस्त अशी ही तुरीची डाळ भिजून घेतलेली आहे. जितका वेळ तुम्ही ह्या डाळ भिजत ठेवता ना तितकीच भाजी झटकेपट बनते. तर मी 2 तास तरी ही डाळ भिजत ठेवली, स्वच्छ पाण्याने धुवून काढलेली आहे आणि इकडे बघू शकता मस्त अशी ही तुरीची डाळ भिजून झालेली आहे. याला जरा आता आपण साईडला ठेवून घेऊया. 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेत. आता डाळ कांदा म्हणलं की कांद्याचा वापर जरा करायचा चांगला, तर मी ते 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, अगदी बारीक मस्त चिरून घेतलेत. थोडीशी कोथिंबीर घेतली, याच्या व्यतिरिक्त काहीच वापरायचं नाही, सिंपल सोप्या पद्धतीचा हा डाळ कांदा आहे. कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं, त्यात थोडेसे जिरे टाकायचे, हवं तर तुम्ही इकडे थोडासा लसणाचा कूट टाकू शकता, अप्रतिम चव येते. आणि हा आपण बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकायचा. शक्यतो डाळ कांद्यामध्ये ना जास्त असे टमाटे वगैरे वापरत नाही, त्यामुळं ना मी इकडे टमाटा वापरलेला नाही आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं अगदी टमाटर टाकू शकता. आता हे कांदा याच्यामध्ये टाकून घेतलाय बघा, थोडासा परतून झाला, रंग चेंज झाला की आपण याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे. गरम मसाला पावडर टाकायचा 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, थोडीशी हळद टाकायची आणि लाल तिखट. हा डाळ कांदा आपण लाल मसाल्याचा बनवतो, त्यामुळे मी इकडे लाल तिखट टाकले 2 चमचे. तुम्हाला कमी जास्त जसं आवडेल तसं लाल तिखट इकडे वापरू शकता. आता मी हे सगळे मसाले बघा याच्यामध्ये टाकून घेतलेत, एकजीव करून घ्यायचं आणि मीठ ना थोडा अजून वेळानंतर टाकायचं, लगेच नाही टाकायचं. सुरुवातीला कांद्या जिऱ्यासोबत हे सगळे मसाले ना एकजीव करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला आणि छानपैकी हा कांदा टमाटे सॉरी कांदे आणि मसाले आपले भाजून निघलेले आहेत, फ्राय झालाय, तेल सुटलेलं आहे. ह्या स्टेजवर आपण भिजवलेली तुरीची डाळ टाकायची आणि मग आता आपण याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. तुरीची डाळ बघा किती छान प्रकारे भिजून निघलेली आहे, त्यामुळं ना आता ह्याला जास्त वेळ लागणार नाही बनवायला. झटकेपट जर बनवायचा असेल ना डाळ कांदा तर ह्याला 1-2 2.5 तास तरी भिजत ठेवा तुरीची डाळ. आता हा बघा मस्त मिक्स करून घेतली तुरीची डाळ मसाल्यामध्ये. आता मी वरून थोडंसं मीठ टाकते चवीनुसार, जर कमी वाटलं तर आपण नंतर ॲड करू शकतो, पण कसं खारट नको व्हायला, त्यामुळे जरा थोडं टाकले मीठ आणि मिक्स करून घ्यायचं.
बघा सगळं आता मसाल्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले डाळीसोबत आणि डाळीला छान कोटिंग भेटली. आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं, जोपर्यंत इतकंच पाणी टाकायचं ही डाळ जितकी बुडत नाही बस. काय होतं, ही डाळ कच्ची आहे कारण शिजून घेतलेली नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं नरम सॉफ्ट शिजून घ्यायचं. त्याकरता इथे मी पाणी टाकले. डाळ ना फक्त बोट चेपी होईपर्यंतच त्याला थोडंसं शिजून घ्यायचं, जास्त अतिप्रमाणात गाळ नाही करायचं. तर इकडे चांगली उकळी चालू झालेली आहे. मी गॅस स्लो ठेवला इकडे आणि स्लो गॅसवर एक 10 मिनिटात हा डाळकांदा तयार होतो. मस्त मिक्स करून घेतलेला आहे. आता हा डाळकांदा आहे त्यामुळं हा सुक्काच बनला जातो, नाही तर हे डाळीचं वरण बनू शकतं, त्यामुळे याला सुक्कच करायचं. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली, झाकण ठेवायचा, स्लो गॅस करायचा बस. आता स्लो गॅस ठेवलेला आहे तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असं अधूनमधून जरा चेक करत राहायचं, नाही तर काय होतं आपल्याला कळून येणार नाही आणि डाळ खाली चिटकू शकते. त्यामुळं गॅस स्लोच ठेवायचा आणि असं अधूनमधून चेक करायचं, झाकण ठेवायचं आणि वाफेवर एक 10 मिनिटातच हा डाळकांदा बघा आता परफेक्ट तयार झाला आहे. सगळा जो रस्सा होता, पाणी होतं, सगळं आटून गेलेलं आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली आहे. तर जरा आपण चेक करूया आणि बस असा हा तुरीच्या डाळीचा डाळकांदा झाला आहे तयार खाण्यासाठी. चमचमीत झणझणीत ही डाळ बघा आता किती छान शिजली आहे, अगदी गाळ नाही शिजवायची. बस असा गरमागरम हा तुरीच्या डाळीचा डाळकांदा नक्की करून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम भाकरीसोबत याचा आस्वाद घ्या, इतका भारी वाटतो ना खायला. मला तर पाहता क्षणी भूक लागली. तुम्ही पण नक्की करून बघा. तुरीच्या डाळीचा डाळकांदा खूप छान लागतो, चव आहे याला. आणि हा गरमागरम तुरीच्या डाळीचा डाळकांदा केलेला आहे तयार. मस्त कांदे वगैरे टाकून हा झणझणीत असा चवदार तुरीच्या डाळीचा डाळकांदा झाला आहे तयार खाण्यासाठी. टिफिनसाठी तुम्ही नेऊ शकता, सकाळी घाई असेल तर अशा वेळेससुद्धा रात्री जरी भिजत ठेवली डाळ तर अगदी कमी वेळामध्ये सकाळी टिफिनसाठी सुद्धा हा डाळकांदा बनवू शकता. गरमागरम रोट्यासोबत, भाकरीसोबत, ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा डाळ भात वगैरे केला असेल तर साईड डिशमध्ये तोंडी लावायसाठी सुद्धा तुम्ही हा तुरीच्या डाळीचा डाळकांदा बनवू शकता. कुठं प्रवासात जायचं असेल अशा वेळेससुद्धा तुम्ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत ह्याला नेऊ शकता. खूप छान लागतो, टेस्टी आहे, चवदार आहे, हेल्दी आहे आणि बनवायला मात्र सोपं आहे. काहीही वेळ लागत नाही, कोणता कुटाणा नाही, जास्त वाटण नाही, अगदी झटकेपट. सेम प्रोसेसने तुम्ही वेगवेगळ्या डाळीचे डाळकांदे बनवू शकता. म्हणजे चण्याची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, मटकीची डाळ आहे, कोणत्याही डाळीचे डाळकांदा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर त्यातली त्यात तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळीचा डाळकांदा म्हणजे एकदम बेस्ट लागतो. तर तुम्ही हा डाळकांदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.